नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. मूर्तिजापूर तहसील कार्यालयात चौकीदारी करतात कुत्री. हल्ली पावसाळ्याचे दिवस असल्याने भटकी कुत्री दिवसभर भटकंतीनंतर निवाऱ्यासाठी रात्रीच्या वेळी सोयीच्या आणि कोरड्या जागेच्या शोधात असतात. अशा परिस्थितीत तहसील परिसरातील भटक्या कुत्र्यांनी आपला रात्रीचा मुक्काम थेट तहसील कार्यालयात हलवला. रात्रीच्या वेळी येथील तहसील कार्यालयाचे मुख्य फाटक सतत उघडेच असते. त्यातही रात्रीला चौकीदार नसल्याने परिसरातील आठ ते दहा कुत्र्यांना याचे फावले असल्याने ते रोज रात्री आपली ड्युटी चौकीदार म्हणून प्रामाणिकपणे बजावतात की काय, असाही प्रश्न समोर येतो. शहरात मोकाट जनावरे व भटकी कुत्री यांचा वावर सातत्याने वाढत चालला आहे. या संदर्भात परंतु नगर परिषद प्रशासन ढेपाळल्याने मोकाट जनावरे कुत्री रस्त्या रस्त्यावर आढळून येतात, परंतु या भटक्या कुत्र्यांनी आता कहरच केला आहे. रात्रीच्या वेळी तहसील कार्यालय परिसरात प्रवेश करून नागरिक व कर्मचाऱ्यांसाठी ठेवण्यात आलेल्या लाकडी बाकावर निद्रिस्त होतात. दिवसभर फिरून सडलेले मांस खाऊन गटार, पाणी, मातीने माखलेले आठ दहा कुत्री या बाकावर विसावल्यामुळे संपूर्ण बाकडी मातीने भरून जातात. त्याचबरोबर मातीने पावसाने भिजलेली कुत्री रात्रभर तिथेच बसत असल्याने कामानिमित्त येणाऱ्या व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निश्चितच निर्माण होतो. रात्रीच्या वेळी परिसरातील भटकी कुत्री चौकीदारीची भूमिका बजावताना रोज दिसून येतात, यात शंका नाही. कार्यालयात चौकीदारीची जागा रिक्त असल्याने या कार्यालयात रात्री कोणीही चौकीदार नसतो. कार्यालयाचे मुख्य फाटक नादुरुस्त होते, ते दुरुस्त करण्यात आले आहे. कदाचित संध्याकाळी कार्यालय बंद झाल्यावर मुख्य फाटक बंद करायला संबंधित कर्मचारी विसरला असेल, त्यामुळे कुत्री कार्यालय परिसरात शिरली असावीत. यापुढे असला प्रकार होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. शिल्पा बोबडे, तहसीलदार मूर्तिजापूर. आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra nandan news चोवीस.